नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. बघा, आपण NMMS या परीक्षेची माहिती पाहत आहोत. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण NMMS परीक्षेसाठी आवश्यक असणारी कागदपत्रे, पात्रता आणि NMMS परीक्षेचा अभ्यासक्रम, एकूण मार्क किती, कोणते पेपर असतात याविषयी सविस्तर माहिती पाहिली. या व्हिडिओमध्ये आपण NMMSचा जो पेपर आहे मॅटचा पेपर म्हणजेच मेंटल ॲबिलिटी टेस्ट म्हणजेच बौद्धिक क्षमता चाचणी, यामध्ये असणारा जो बुद्धिमत्ता विषय आहे या बुद्धिमत्ता विषयाविषयी आपण माहिती घेऊया. या बुद्धिमत्ता विषयामध्ये एकूण किती घटक येतात, त्यांचे उपघटक कोणते याविषयी आपण सविस्तर माहिती पाहूया. तर बघा, बुद्धिमत्तामध्ये पहिला जो घटक येतो तो आहे इंग्रजी वर्णमाला. या इंग्रजी वर्णमाला या घटकामध्ये उपघटक जो येतो पहिल्यांदा तो आहे क्रम. या क्रम या उपघटकासाठी एकूण मार्कांचे वेटेज आहे 3. त्यानंतर दुसरा उपघटक येतो तो म्हणजे विसंगत पद. ह्या विसंगत पद ओळखणे ह्याच्यासाठी गुण आहे तुम्हाला 4. त्याच्यानंतर पुढचा जो उपघटक आहे तो आहे गटाशी जुळणारे पद शोधा किंवा शोधणे, त्यासाठी गुण आहेत 3. यानंतरचा उपघटक आहे सहसंबंध ओळखणे आणि याच्यासाठी गुणांचं वेटेज आहे 3. आणि त्यानंतरचा शेवटचा याच्यातला उपघटक आहे नवीन अक्षरमाला आणि त्यासाठी एकूण गुण आहेत 1. असे मिळून या घटकासाठी इंग्रजी वर्णमाला या घटकासाठी तुम्हाला जवळजवळ 14 मार्कांचं एकूण वेटेज आहे. बघा, यानंतरचा दुसरा जो घटक आहे तो आहे लयबद्ध मांडणी आणि याचे गुण आहेत 3. आणि यानंतरचा घटक आहे मनोरा आणि याचे गुण आहेत एकूण 3 गुण. यानंतर पाहूया मॅट पेपरमधील सगळ्यात महत्त्वाचा आणि तुमच्या सर्वांच्या आवडीचा हा घटक, आकृत्यांवर आधारित असलेला हा जो घटक आहे आणि यातले उपघटक. तर कोणकोणते आहेत उपघटक? तर याच्यातले पहिला उपघटक आहे आरशातील प्रतिमा, दुसरा आहे पाण्यातील प्रतिमा ओळखणे 1 मार्कांचं वेटेज, आकृत्यांची मालिका 3 मार्कांचं वेटेज, त्याच्यानंतर विसंगत आकृती 3 मार्कांचं वेटेज आहे, आकृत्यांमधील समसंबंध ओळखणे 3 मार्कांचं वेटेज आहे. त्याच्यानंतर घडीच्या आकृत्या याला सुद्धा 3 मार्कांचं वेटेज आहे, आकृती पूर्ण करणे 1 मार्काचं वेटेज, लपलेली आकृती शोधणे 1 मार्कांचं वेटेज. असं जवळजवळ बघा आकृत्यावर आपल्याला 16 मार्कांचं वेटेज दिलेलं आहे. म्हणजे अतिशय IMP असा हा मॅट पेपरमधील तुमचा हा आकृत्यांचा घटक आहे.
पुढचा जो घटक आहे तो आहे कूट प्रश्नांवर आधारित घटक आणि याच्यातले उपघटक आहेत बघा तुलना, याला 3 ते 4 मार्कांचे वेटेज आहे. त्यानंतरचा उपघटक आहे रांगेतील स्थान, याला 1 ते 2 मार्कांचे वेटेज आहे. यानंतरचा उपघटक आहे दिशा, याला 3 मार्कांचं वेटेज दिलंय. त्यानंतर दिनदर्शिकेवर आधारित याला 2 मार्कांचं वेटेज दिलंय आणि तर्क व अनुमान यावर आधारित प्रश्न याला 2 मार्कांचं वेटेज दिलेलं आहे. बघा, आकृत्यांवर आधारितच काही घटक राहिलेले आहेत, तर कोणते आहेत ते घटक पाहूया. तर पहिला आहे आकृत्यांची संख्या मोजणे, म्हणजेच त्रिकोण मोजणे, चौरस मोजणे या पद्धतीचे प्रश्न याच्यामध्ये येतात. तर त्याच्यावर तुम्हाला एकूण 2 गुणांचं वेटेज दिलेलं आहे. त्यानंतर वेन आकृती याच्यावर आधारित 4 प्रश्न विचारले जातात, घन याच्यावर आधारित 4 प्रश्न विचारले जातात आणि ठोकळा याच्यावर आधारित एकंदरीत 4 प्रश्न विचारले जातात. या ठिकाणी बघा बुद्धिमत्तेचा आपला सगळे घटक आणि उपघटक पूर्ण झालेले आहेत. आपण आपल्या चॅनलवर या बुद्धिमत्तेतल्याच काही सर्व घटक आणि त्याचे काही उपघटक याचा सविस्तर अभ्यास करणार आहोत. तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा. Thank you.